सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूर तालुक्यातील तिसंगी येथील अण्णासाहेब पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये बारावीची परीक्षा देणारा डमी विद्यार्थी शिक्षकाच्या सतर्कतेने सापडला असून डमी विद्यार्थ्याविरोधात ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर तालुक्यातील तिसंगी येथील अण्णासाहेब पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 12वीची पुणे बोर्ड परीक्षा चालू आहे. काल मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी या विद्यालयात भूगोल विषयाचा पेपर चालू असताना संतोष कृष्णा सातपुते या विद्यार्थ्याच्या जागेवर डमी विद्यार्थी परीक्षा देत असल्याचे पर्यवेक्षक नवनाथ सलगर यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आले. सातपुते या विद्यार्थ्याच्या पेपरवर स्वाक्षरी करीत असताना सदर विद्यार्थ्यास ओळखपत्र मागितले असता त्याने नकार दर्शविल्याने सलगर यांनी प्राचार्य हनुमंत डोईफोडे यांना तात्काळ बोलवले. रिसीटवरील फोटो संशयित वाटल्याने प्राचार्यांनी ओळखपत्राची मागणी केली असता त्यांचे जवळील पाकिटात Aadhaar card, driving licence, police मित्र ओळखपत्र पाहिल्यानंतर त्यांचे नाव किरण दादासाहेब घोडगे असल्याचे आढळले. सदर विद्यार्थ्याची अधिक चौकशी केली असता सातपुते याच्याऐवजी डमी विद्यार्थी माढा तालुक्यातील रोपळे येथील किरण गोडगे परीक्षा देत असल्याचे सिद्ध झाले. संतोष सातपुते या विद्यार्थ्याने गादेगाव येथील शिवरत्न ज्युनियर कॉलेजमधून 17 नंबरचा फॉर्म भरून बाहेरून परीक्षा देत होता. विद्यार्थ्याची आर्थिक लूट करण्यासाठी तालुक्यात यासारख्या अनेक शाळा कॉलेजचे प्रस्थ वाढल्याचे दिसून येत आहे. प्राचार्य डोईफोडे यांनी याबाबत पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला असून आरोपी किरण गोडगे हा अल्पवयीन असल्याने त्याला अटक करण्यात आलेली नाही.
लग्न असो, वाढदिवस, सर्व कार्यक्रमांसाठी निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम. धार्मिक कार्यक्रम, मुंज, डोहाळे जेवण व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भव्य स्वतंत्र हॉल, तसेच स्वतंत्र भोजन कक्ष, त्यामध्ये स्वतंत्र किचनची व्यवस्था. आश्रमाचा शांत, विस्तीर्ण व निसर्गरम्य परिसर, स्वतंत्र पार्किंगचीही व्यवस्था, तसेच 24 तास वीज व पाणी, जनरेटरचीही सोय, पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, यात्रेकरूंसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच 66 प्रशस्त रूम्स व AC रूम्सही उपलब्ध. भाविकांचे आकर्षण असलेली सर्वात मोठी पांडुरंगाची मूर्तीही आमच्याच आश्रमामध्ये आहे. तर मग आपल्या कार्यक्रमासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम, अहिल्या चौक, विठ्ठल पेट्रोल पंपाजवळ, टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.